नमस्कार. दिनांक 18 जानेवारी. कथेचं शीर्षक आहे शिवकांची विष्णुकांची. रामेश्वराजवळ शिवकांची व विष्णुकांची ही दोन क्षेत्रे आहेत. महाराज शिवकांचीत होते तेव्हा ती दोन्ही गावे सरकार जमा होऊन तेथील जहागीरदारावर उपासमारीची वेळ आली. काय करावे या चिंतेत असता महाराजांसारखे दिव्य विभूती शिवकांचीत आहे, त्यांना भेटून साकडे घातल्यास काहीतरी मार्ग निघेल असे कोणीतरी म्हणाले. तेव्हा जहागीरदारांनी महाराजांना भेटून आत्मनिवेदन केले. महाराजांनी सरकारी अधिकाऱ्यास बोलावून आणण्यास सांगितले. ते येताच महाराजांनी जवळच्याच नदीतील शिलालेख काढण्याची आज्ञा केली. त्यानुसार तो शिलालेख काढला गेला. त्यावर सनदपत्र कोरलेले आढळून आले. त्यामुळे जहागीरदारांना जप्त झालेली दोन्ही गावे परत मिळाली. देव सगळीकडे सारखाच. खरे पाहता त्याला रंग नाही, रूप नाही, तसे नावही नाही. पण माणसाने आपल्या मनाप्रमाणे त्याला असंख्य नाम रूपे दिली आणि त्यात तो स्वतःच फसला. हा देव माझा, हा देव तुझा असा भेद करू लागला. त्यातूनच धर्म, पंथ, संप्रदाय, जात पात निर्माण झाले. श्रेष्ठ कनिष्ठपणा आला, निर्मळपणाच गेला. या सर्व दुष्प्रवृत्ती आहेत याची जाणीव माणसाच्या मनात निर्माण करण्याची देवाला गरज भासते, तेव्हाही तो समान दृष्टीनेच पाहतो. शिवकांची विष्णुकांचीच्या जहागीरदाराच्या डोळ्यांवर सत्ता संपत्तीचा धूर आला. भेदभाव सुरू झाला. वाद कलह वाढू लागला. तसा सरकारी हस्तक्षेप झाला. गावेच जप्त झाली. मूळ सनदापत्रे दाखवा म्हणजे जप्ती उठवून ज्याची त्याला इनामे परत देऊ असा सरकारी हुकूम झाला. रस्त्यावर येण्याची दुर्दशा ओढवल्यावर जहागीरदारांच्या पायाखालची वाळूच सरकली. कागदपत्रे नव्हतीच, होती ती मिळत नव्हती. तेव्हा आठवला देव. मग देवाची शोधाशोध सुरू झाली. देव जवळ होता तेव्हा त्याला पाहावे असे वाटत नव्हते. तो पाठमोरा झाला तेव्हा त्याला शोधावे असे वाटू लागले. पोटा पाण्याचे जोवर व्यवस्थित चालते तोवर इतर कशाचीच गरज वाटत नाही. कशा कशाची म्हणून पर्वा नसते, अगदी देवाची सुद्धा. कसेही वागले तरी चालते. मग अशा वेळी देवाला हातात काठी घ्यावी लागते, पण देवाच्या लाठी काठीचा आवाज होत नाही. परंतु ज्याचा तडाखा त्यालाच कळतो. महाराजांनी या लीलेत हेच दाखवले. माणसाने तयार केलेली कागदपत्रे नष्ट होतात, पण देवाची सनद त्रिकाला बाधित असते. देवाने ही सनद वेद, उपनिषदे, शास्त्रे, पुराणे या स्वरूपातच मानवी जीवनाच्या विशाल पात्रात ठेवली आहे. सरकारी अधिकारी म्हणजे शुद्ध बुद्धीतील जाणीव. तिला हाक मारून बोलवावे लागते. तिच्या समक्ष ही सनद बाहेर काढून वाचावी लागते. देव कोण, माणूस कोण, ही सृष्टी कोणी केली, कोणासाठी केली, याचा उपयोग कोणी कसा घ्यावा असा सारा तपशील या सनदापत्रात कोरलेला आहे. ही सनद वाचली की आलेली जप्ती उठवली जाते. आपली मूळ जहागीर आपणास परत मिळते. हे या कथेचे सार आहे. धन्यवाद.